तलवार घेऊन दहशत माजवणारा मनोज शहाजी जाधव, वय 22, राहणार संजयनगर, जगदाळे प्लॉट, सांगली यास 13 एप्रिल रोजी रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास संपत चौकातून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी यांनी 2024चे लोकसभा निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून तलवारी, शस्त्रे, भाले, बंदुका वगैरे घातक शस्त्र जवळ न बाळगण्याबाबत बंदी आदेश 8 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजल्यापासून ते 22 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत संपूर्ण सांगली जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1) आणि 3 जारी केले असताना 13 एप्रिल रोजी रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास संशयित मनोज शहाजी जाधव हा सांगली येथील माधवनगर रोडला असलेल्या संपत चौकात सार्वजनिक ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचा भंग करून बेकायदा बिगर परवाना लोखंडी तलवार कब्जात बाळगलेल्या परिस्थितीत संजयनगर पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी police head constable Akash Gaikwad यांनी फिर्याद दाखल केली आहे.